या मुलांना शिकायचंय, शिकून मोठं व्हायचंय. गरज आहे ती फक्त तुमच्या मदतीची. अहमदनगरचे विजय भोसले आणि यांच्या पत्नी प्रणिता भोसले गेल्या 9 वर्षापासून त्यांच्या संकल्प वसतिगृहाच्या माध्यमातून राशीन या आदिवासी गावातील मुलांना शिक्षण, वैद्यकीय सुविधा आणि राहण्याची जेवणाची सोय उपलब्ध करून देण्यासाठी झटत आहेत.
संकल्प वसतिगृहाच्या माध्यमातून गेली 9 वर्षापासून गरीब, निराधार, वंचित, भटके, ऊसतोड कामगार तसेच आदिवासी पारधी समाजातील मुलांना निवासी प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांचे आरोग्य पाहत शिक्षण संगोपन करत आहोत.
विजय यांच्या आई वडिलांनी कधी शेती तर कधी मजुरी करत विजय यांना उत्तम शिक्षण दिलं. पुढे B.Ed झालेल्या विजय यांनी आपल्या समाजातील मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आपल्या पत्नीसह या संकल्प वसतिगृहाची स्थापना केली. कित्येक कुप्रथांच्या विळख्यात अडकलेल्या समाजाला कायम स्थलांतर करावे लागते, ज्यामुळे मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. याच उद्देशाने ही संस्था गेली 9 वर्षे काम करत असून यासाठी अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेत. या संस्थेला कोणतेही अनुदान नसून सर्व कामं लोकसहभागातून केली जातात. आज 40 पेक्षा जास्त मुलं या वसतिगृहात राहत असून अधिकारी, डॉक्टर बनण्याची स्वप्न ते पाहत आहेत. आज या संस्थेला या मुलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. विजय यांच्या संकल्प वसतिगृहाला मदत करून आपण त्यांच्या स्वप्नांना बळ देऊ शकतो. वर दिलेल्या QR कोडवरून किंवा नंबरवरूनही तुम्ही त्यांना मदत करू शकता. विजय आणि प्रणिता, तुमच्या या प्रेरणादायी कार्याला the better इंडियाचा सलाम. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.